हॅलो, नमस्कार, जय मल्हार. हॅलो, लाईक करा, लाईक करा, लाईक करा. लाईक करा. हॅलो मित्रांनो, नमस्कार, जय मल्हार. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. हा हा लाईक करा. हाय, लाईक करा, लाईक करा, लाईव्हला लाईक करा.
मेरी आंखों का अंदाज कहता है. हाय, कहाँ से हो आप? मैं सोलापुर जिला से हूँ. सोलापूर जिल्हा. चौपन्न त्र्याण्णव हाय. लाईक करा. हाय भाभीजी, हाय. चोपन्न त्र्याण्णव इंग्लिशमध्ये कमेंट करू नको, मराठी किंवा हिंदीमध्ये कर. सोलापूर मी कहाँ से? सोलापूर मी कहाँ से मतलब? लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लाईक करा, नवीन असाल तर सब करा, फॉलो करा चॅनलला, फॉलो करा, फॉलो करा. फॉलो केलं तरच माझं चॅनल मॉनिटाईज होतंय, नाहीतर नाही. आणि वॉच टाईम एवढं वाढव. बर, फॉलो करा, सब करा, सब. लाईव्हला लाईक करा ना, कोणीच लाईक केला नाही लाईव्हला. लाईक, thank you, धन्यवाद. ही कोणती भाषा आहे? ही भाषा कळेना. ही भाषा मधलं मला तर वाईट कमेंट वाटतंय. लाईक करा, लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला, फॉलो करा चॅनलला.
फॉलो करा. लाईव्हला लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चहा वगैरे झालं का नाही? किती थंड वातावरण सुटलंय. भारी भारी वातावरण सुटलंय बघा. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. दिल कशासाठी दिल करा, लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, फॉलो करा, चॅनलला फॉलो करा, फॉलो करा. <laughs> बाबा हा मच्छर आहेत बाहेर उभारल्यावर चावलेत पाठीमागं सगळं, पाठीत तर डोक्याला. लाईक करा. हा असं का स्टिकर असं पाठवू नका, कमेंट टाका ना. हा हा तगडे दारी तगडे द्या, स्टिकर पाठवू नका. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. ನಿನ್ ಬೂಟ್ ಒಳಗೆ ಒಯ್ದಿಡಪ್ಪು ನಿಂದು. ही पाऊस आलं बापरे. चल घरातच बसू, बरं आहे घरात बसल्यानं. ए ग लाईक करा, नवीन असाल तर फॉलो करा, चॅनलला फॉलो करा, फटाफट फटाफट फॉलो फॉलो मी. करा लाईक करा. हे फरशी खाना करा येट कुडता. चला घरात चला चला. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब मी.
लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करा चॅनलला. ई बाबा, सबस्क्राईब, फॉलो. सगळे गप्पाच झाले की कमेंट काय टाके ना. हाय. झिरो झिरो इंडिया झेंडा. इंग्लिशमध्ये कमेंट करू नको, मराठी किंवा हिंदीमध्ये कर. सर दूर सर. मराठी किंवा हिंदीमध्ये कमेंट टाका.
मम्मी,
ಮ್ಯಾಗಲ್ಲಿ ಗುಲಾಬ್ ಗಿಡಕ್ಕೆ ನೀರು ಹಾಕ್ತಾ.
ಏ ಅಲ್ಲಿ
ಸರಿ ಸರಿ, ದೂರ ಸರಿ ಆ ಗಿಡದ ಬಲ್ಲಿ. ಏ ಆಯ್ತು, ಸರಿ ಸರಿ ಸರಿ. ಹೂವು ಆಲತ್ತಾವ ಸರಿ. ಕ ಮುರಿದು ಗಿರ್ದು ಕೂತೀರಿ ಆ ಗಿಡಕ್ಕೆ ನಾ ಹೇಳ್ತಾವ ಏಟೈತಿತೀರಿ ನೀವು ಗಿಡಕ್ಕೆ ಏನ್ರ ಮಾಡಿದ್ರಿ ನೋಡಿ ಹ್ಯಾಂಗೆ ಹೇಳ್ತಿತೀರಿ ನೀವು. ಚಲೋ घर में चलो घर में.
घर में चलो घर में दा दा यो
ಏ ಅದಕ್ಕಾಗುತ್ತೋ ಕಚರ ಪೇಟೆ ಬಿಕಟ್ಟಾಗತ್ತಿ. बारिश का मौसम बड़ा अच्छा है. ಮಳಿ ಬರ್ಲತ್ತ ಸುಮ್ಮ ಕಟ್ಲಿ ಒಯ್ದು ಹಾಕ. ಅದೊಂದು ಕಾಗದ ತೋಲ್ ಕಾಲಂದು.
या बापरे. I.
तर चला, बाय.